इयत्ता तिसरी विषय मराठी पान नंबर तीन वासाची किंमत चित्ररूप गोष्ट कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची शिवानी, शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन्मधून मधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहात ती सहज उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे शिवानी म्हणाली मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई उरडू लागला हळूहळू बघणाऱ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा शिवानी म्हणाली नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खुळाच दिसतो गर्दीतले लोक म्हणाले शिवानीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबाकडे निघाली आई भाजी विकून आल्यावर चिल्लर पैशाची थैली दे ग मला काय ग काय झालं कशाला पाहिजे अगं आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खूळखुळ आवाजाला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे शिवानी म्हणाली कसले पैसे कुठं मिळाले अहो तुमच्याकडून मी काय घेतले मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता शिवानी मात्र एटीत पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघाली